नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. वारकरी रूपाली कदम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आज म्हटलं दुपार 2 वाजले आणि अचानक पाऊस आला, तर म्हटलं एक व्हिडिओ आपण बनवूया. तुम्हाला मला पाऊस पण दाखवायचा होता. गावचा पाऊस सगळ्यांना माहितीच आहे, कोकणात आता सध्या पडतोय पाऊस, तर तुम्हाला मुंबईला असेल त्यांना बघायला नाही मिळणार, म्हणून म्हटलं आपण दाखवायचा प्रयत्न करूया. तर म्हटलं थोडीशी बसले पण आणि तुमच्याशी गप्पा मारून झाले, तुम्हाला पाऊस दाखवते मी. आणि काल आम्ही शेतावरती गेलो होतो, पेरणीवर चालू आहे आमच्या इथे. तर आज नाही गेलो, म्हणजे जायचं आहे मला, पण 3 वाजता जाणार आहे मी, चहा घेऊन जाणार आहे. काल गेलो तर एवढा पाऊस होता ना, त्या पावसातून गेलो, प्रयत्न करायचा म्हणून मी गेले. आणि भात लावते सुद्धा आहे, लावणी चालू होती ना, तर काय झालं, लोकांचं भरपूर नुकसान पण झालं आणि पाहिजे तसा भात उगवलेला नाही आहे. तर काल लावणी चालू होती, ते आम्ही गेलो होतो. जेवढा उगवला तेवढा लावायचा प्रयत्न चालला आहे. तर तो व्हिडिओ काल नक्की टाकलेला बघा आणि आजसुद्धा टाकला आहे. त्या लावणीमध्ये मी सुद्धा गेले आणि थोडासा प्रयत्न करते मी, कारण प्रयत्न केल्यानंतर मला पुढे येणार ना, म्हणून मी जाते करायला प्रयत्न. आत्तासुद्धा जाणार आहे, पण थोडा पाऊस कमी झाल्यावर जाणार आहे, कारण भरपूर लोकांचं म्हणजे भरपूरच नुकसान झालं यावर्षी. झालं त्यांचं झालं आहे, नाही तिथे पाणी भरपूर शिरलं आहे. कारण आमचं जी शेती आहेत ना, माझी पण आहे ना, ती पाण्याची आहे. जिथून जे पाणी येतं ना पूर्ण पुढे नदी लागली, त्यामुळे ते जे पाणी त्यांनी शेतातूनच पुढे जातं. त्यामुळे ह्या गेल्या वर्षी भरपूर लावला होता, यावर्षी प्रयत्न करायचा होता मला, पण नाही केला. मी अळी घातली, देवाच्या कृपेने आल्या अळी तर तुम्हाला मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन, पण सध्या मी नाही दाखवणार, कारण माझं थोडंसं येऊ दे असं मला वाटतंय. सहज करायचं म्हणून केलं आहे मी, आलं नाही आलं काय फरक पडत नाही, पण फरक पडतो, कारण मेहनत केलेली आहे ना, म्हणून फरक पडतो असं. आता उद्या परवा 2-3 दिवस आहे लावणी, पण जायचं आहे. काल पण गेलो होतो आणि नुकसान जे होतं आहे ना, ते तुम्हाला मी जे टाकले ना व्हिडिओ तुम्हाला त्यात दिसेल कसं आम्ही मेहनत, म्हणजे जावा वगैरे आहे ते कसं मेहनत करून, आम्ही असं नाही सगळीच लोकं करतायत मेहनत, पण ते कशी चिखलात करतायत हे तुम्हाला कोकणामध्ये बघायला मिळेल. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आता मी तुम्हाला पाऊस दाखवते, कोकणातला पाऊस बघा कसा भरपूर चालू आहे. असाच दाखवू का पाऊस बघा, भरपूर पाऊस चालू आहे.
तुला असं बॅग करून.
मगाशी तर भरपूर पडत होता, तर थोडा कमी झाला. अचानक येतो अचानक जातो.
असं पुढे पुढे.
वारासुद्धा एवढा सुटतो ना, वादळी वारा सुटतो, भयानक सुटतो वारा.
कौलंसुद्धा अशी गडगडतात ना, एकटं असं थोडंसं असं भीती वाटत नाही, पण तरी पण कसं तरी वाटतं, गडगडतंय. आजूबाजूला आमची जवळजवळ घरं असल्यामुळे आम्हाला काय वाटत नाही. बघा पावसाचं वातावरण बघा, माझी झाडं बघा कशी मी आणले आणि पालघरवरून आणलेली आहे, ती ठेवले दारामध्ये, ती लावायची शेतावरती, पण सध्या भात तिथे असल्यामुळे लावू शकत नाही. आता तिथून भात काढणं झालं की नंतर ही झाडं सगळी शेतावरती लावणार. अर्धी मी झाडं लावली आहेत, नारळ वगैरे लावलेले आहेत तिथे. त्या 7 नंबर वेंगुर्ला आहे, 4 नंबर वेंगुर्ला आहे. हे बघा इथे आहेत झाडं माझी. एक केसर आंबा आहे, एक कलम आहे, असे मी आणले, प्रयत्न करते. आणि 2 मी खुटी कलम केले आहेत. इथे वांगी आलेत बघा, छोटी छोटी वांगी आली ना, आता 8 दिवसात होतील तयार. हे बघा छोटी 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 वांगी आली. हे बघा इथे स्वतः मेहनत केलेली घरची वांगी, फ्रेश भाज्या खायला मिळतात. इथे मी मुळा लावला आहे, मुळा आहे, इथे सुद्धा मुळा आहे. हे शेंगा आहेत, भरपूर काय लावलं आहे. आता माझा विचार आहे शेंगा लावायच्या, पण ते आता पाऊस गेल्यानंतर, एवढ्यात लावून काय उपयोग नाही, कारण त्याला जमीन थोडी ओली कमी पाहिजे ना, भरपूर पाण्यामुळे शेंगा खराब होतील ना, म्हणून आता नाही, थोडी थांबणार आहे आणि गणपती नंतर दसऱ्याच्या आसपास लावणार आहे. आणि सध्याचे व्हिडिओ तुम्ही नक्की माझे बघा, काल पण टाकला, आजसुद्धा टाकलं आहे. आणि आता 3 वाजता पुन्हा जाणार आहे मी शेतावरती, त्यावेळीसुद्धा मी जे काय करेन ना ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. माझे तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि हा छोटासा व्हिडिओ केला तो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.